नमस्कार, आज आपण एकदम साधी आणि सोपी मेथीची भाजी करणार आहोत, कमी वेळात होणारी. आणि त्यामध्ये मेथी साफ करताना आपल्याला हे असे पिवळे पानं दिसतील तर आपण हे काढून टाकायचे, कारण हे बघा इकडे एकदम छोटीशी बारीक एकदम अळी आहे याच्यामध्ये. अशी जी लाईन दिसते ना, या लाईनीच्या वरती एक इथे थोडंसं असं काळं आहे हे, तर ही अळी आहे इकडे. तर ही जर आपण अशी काढून बघितली तर आपल्याला कळते की इथे अळी आहे म्हणून, इकडे ही अळी आहे. तर असे जे पानं असतील तर ते पानं आपण बाजूला काढून टाकायचे आणि भाजी स्वच्छ धुवून मी आता ही हिचं सगळं पाणी काढून काढलं, याच्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपण बनवूया एक जोडी भाजी आहे ही. आणि त्यासाठी आपल्याला या सहा मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं लसूण घेतलं अंदाजे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता मी ह्या मिरच्या वाटून घेणार आहे. आपली मिरची अशी वाटून झालेली आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही. तेल टाकून घेऊया. छोटे चमचे आपण असे चार किंवा पाच टाकलेले आहेत, तुम्ही कमी जास्त तेल करू शकता. आणि त्याच्यात आता ही मिरची आणि लसूण आपण टाकून घेऊ. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. मिरची जास्त जळून नाही द्यायची, थोडासा लालसर कलर आला की आपली भाजी टाकायची.
गॅस बारीक करून झाकण ठेवायचं दोन मिनिट. दोन तीन मिनिटांनी बघूया. आता परत व्यवस्थित हलवून आता याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तुम्हाला जर कमी जास्त टाकायचं तर टाकू शकता, पण मी थोडंसंच टाकणार आहे, कारण आता भाजी स्वस्त झालेली आहे आणि आता सीझन आहे भाजी, तर भरपूर भाजी खायची, थोडंसंच कूट टाकायचं. थोडी शिजत आली की मग भाजी हे थोडी शिजत आली तर थोडी शिजत आली भाजी तेव्हाच कूट टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. व्यवस्थित झाली आपली भाजी. आता गॅस बंद करूया.
आपली भाजी आता तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी करू शकता. भाजीचे अनेक प्रकार आहेत करण्याचे. मटकीची डाळ, मुगाची डाळ किंवा शेंगदाण्याचं कूट, ओलं खोबरं, असे अनेक प्रकार आहेत भाजीचे. तर सगळे प्रकार मी तुम्हाला करून दाखवेन आणि भाजी करा आणि सांगा कमेंटद्वारे कशी झाली ते. धन्यवाद.